राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महावितरण अधिकारी निर्धास्त, नागरिकांना मात्र जीवाची धास्त. धोकादायक पोल हलविण्यास महावितरणकडून चालढकल का केली जाते, नागरिकांचा संताप. पोलादपूर प्रभातनगर मुख्य रहदारीच्या रस्त्याच्या चौकात यशवंत इंग्लिश मीडियम शाळेच्या जवळ रामजानकी सोसायटी समोर महावितरणाचा विद्युत सिमेंट पोल तुटलेल्या धोकादायक स्थितीत कधीही कोलमडून पडून मोठा अपघात व अनर्थ घडू शकतो. तसेच साई निवारा सोसायटीच्या समोर भैरवनाथ नगर व सानेकडे रस्ते असणाऱ्या चौकातील लोखंडी पोल धोकादायक स्थितीत असल्याचे महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या यापूर्वी स्थानिक नगरसेविका स्नेहा मेहता यांनी निदर्शनास आणून दिले आहे व सदर पोल तातडीने हलवण्याची एक वर्षापूर्वी मागणी केली होती. तसेच नगरपंचायतकडून याबाबत तातडीने धोकादायक विद्युत पोल सुरक्षित ठिकाणी हलविण्याचे निर्देश महावितरणला यापूर्वीच देण्यात आले आहेत.
प्रशासनाला साहेब एकच विनंती करतो, हा रहदारीचा र- रस्ता आहे, हा मध्यवर्ती पोल आहे, कोणी एका खाजगी वाहनानं धक्का दिलेला आहे. जवळ शाळा आहे, रामजानकी सोसायटी कॉम्प्लेक्स आहे, तिकडे असाच एक पोल तुटलेला आहे, तुटायच्या अवस्थेत आहे. नागरिक वस्ती असल्यामुळं इथे धोका निर्माण होईल या दृष्टीनं आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने मी तुम्हाला किंवा प्रशासनाला, महावितरणला सांगतो की या काही दिवसात, थोड्याच दिवसात जर हा पोलची दुरुस्ती नव्हे, नवीन पोल लावायला पाहिजे. तसाच तिथेही साई निवाराचे तिथे पोल जर सात ते आठ दिवसात जर लावलं नाही तर आम्ही संपूर्ण कॉम्प्लेक्स, सात आठ सोसायटी आमच्या आहेत, त्या सोसायटीत आम्ही आंदोलन करण्याची आता तयारीत आहोत. पण प्रशासनाला एक नम्र विनंती आहे की आपण पोल हटवून टाकावे, दोन्ही पोल हटून नवीन पोल टाकावे, अन्यथा इथे आंदोलन आम्ही करणारच, आम्ही ठरवलं आहे आता. म्हणून ते स्थानिक नगरसेविका आमच्या मेहता मॅडम खरोखरच चांगलं काम करतात, त्यांचा रिपोर्ट आमच्या दृष्टीनं ह्या सोसायटीने चांगले सगळ्यांना व्यवस्थित सहकार्य करतात. त्यांनाही आमची एक विनंती आहे की या पोल हटवण्याबाबत, दोन्ही पोल हटवण्याबाबत तुम्हाला आम्ही एक नम्र विनंती करतो, आम्ही एक निवेदनसुद्धा देतो तुम्हाला. धन्यवाद साहेब.